पतंग उडवणं एका मुलाच्या जीवावर बेतलंय. पतंग उडवण्यासाठी बाहेर पडलेल्या 11 वर्षाच्या मुलाने ट्रेनच्या धडकेमध्ये त्याचा जीव गमावलाय. पुण्यामधील ही घटना आहे. अतिशय दुःखद घटना आता पाहायला मिळते आहे. पतंग खेळायला गेलेल्या मुलाने ट्रेनच्या धडकेमध्ये त्याचा जीव गमावलाय. पुण्यातील हडपसर परिसरामध्ये ही घटना घडली आहे. Pune सातारा रेल्वे रुळावर अचानक झालेल्या ट्रेनच्या धडकेमध्ये मुलगा गंभीर जखमी झाला आणि त्याने जागीच त्याचा जीव गमावला. पतंग खेळायला गेलेल्या विद्यार्थ्याचा रेल्वेच्या धडकेमध्ये जीव गमावल्याची ही बातमी आहे. पतंग खेळायला मुलगा घराबाहेर पडला, पण तो घरी परत आला नाही. त्यानंतर त्याच्या वडिलांनी, त्याच्या आईने त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली, मात्र तो सापडलाच नाही. शेवटी त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर मुलगा सापडतच नव्हता, तरी सुद्धा पोलिसांनी त्यांचे प्रयत्न काही सोडले नाही. पोलिसांनी त्याचा शोध घेण्याचं काम चालू ठेवलं. त्यानंतर मुलगा सकाळी 7:15च्या सुमारास ट्रॅकमॅनला प्रकाशचा हा देह रुळावर आढळून आला. त्यानंतर ट्रॅकमॅनने काळेपडळ पोलिसांना याची माहिती दिली आणि पोलिसांनी त्याचा देह ताब्यात घेऊन त्याच्या कुटुंबियांना सुद्धा याची माहिती दिली. या प्रकरणाचा पोलीस आता अधिक तपास करत आहेत. ही घटना नेमकी कशी घडली, याचं नेमकं कारण काय होतं, याचा तपास आता पोलीस सीसीटीव्हीच्या सहाय्याने करत आहेत. मात्र त्या प्रकाशचा देह पाहून त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. त्यामुळे कुटुंबियांनी, त्यामुळे पालकांनी मुलांना, लहान मुलांना घराबाहेर पाठवताना त्यांची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, असं आवाहन पोलिसांनी केलंय.